श्री समर्थ रामदास स्वामी महाराज कृत मनाचे श्लोक. श्लोक क्रमांक एकशे अकरा. हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधूनी पाहे, हिताकारणे बंड पाषांड वारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. हितासाठी खरे बोलणे गरजेचे असते. आपल्या कल्याणासाठी शास्त्रग्रंथाचा शोध घे. आपल्या हितासाठी भगवंताचा द्रोह करणे व दांभिकपणे वागणे या गोष्टी सोड तू सोडून दे. ज्यामुळे वादविवाद संपतात ते संभाषण हितकारक असते. श्लोक क्रमांक एकशे बारा. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद विवाद तैसाची ठेला, उठे संशय वाद हा दंभ भारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. तात्विक उपदेश करणारे जन्मभर सांगत राहिले आणि ऐकणारे ते ऐकतच राहिले, परंतु वादविवाद आहेत तसेच राहिले. दुर्जन माणसाच्या मनात नेहमी संशय येतो, त्यामुळे त्याचा दंभ वाढत राहतो. ज्या बोलण्यामुळे वाद संपतात ते बोलणे हितकारक होय. श्लोक क्रमांक एकशे तेरा. जनी हित पंडित सांडीत गेले, अहंता गुणी ब्रह्म राक्षस झाले, तयाहुनी व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सोडोनी राहे. मोठमोठे विद्वान अहंकारामुळे आत्मकल्याण साधू शकले नाहीत. त्यांच्यापेक्षा विद्वान कोण होते? परंतु अहंकारामुळे ते शेवटी ब्रह्मराक्षस झाले. म्हणून हे मना, विद्वत्तेची घमंड सोडून दे. श्लोक क्रमांक एकशे चौदा. फुकारे मुखी बोलता काय वेचे, दिसे दिस अभ्यंतरी सर गर्व साचे, क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तुची शोधून पाहे. फुकटची बडबड करणाऱ्यास काहीही लाग लागत नाही. उलट त्यामुळे मनामध्ये दिवसेंदिवस घमंड वाढू लागते. आचरणाशिवाय बडबड करणे व्यर्थ होय. हे खरे की खोटे ते तूच शोधून बघ. श्लोक क्रमांक एकशे पंधरा. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा, जनी बोलण्यासारखे आचरावे, क्रिया पालटे भक्ती पंथेची जावे. जेथे वादविवाद संपण्याची शक्यता असेल तस तेथेच संभाषण करावे. विवेकाने अहंकार नाहीसा करण्याचा प्रयास करावा. बोलल्याप्रमाणे वागावे. भक्तीचा मार्ग मनुष्याचे आचरण बदलून टाकतो, म्हणून त्या मार्गाने जावे. श्रीराम समर्थ.